Kartavya Lok Marathi, लोककर्तव्यासाठी सदैव अग्रेसर.
इंडियन पोलीस फाउंडेशनचा दहावा स्थापना दिन महाराष्ट्र पोलीस मुख्यालय मुंबई येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत साजरा करण्यात आलाय. या कार्यक्रमामध्ये भारताच्या आर्थिक विकासासाठी पोलीस दलाची पुनर्कल्पना या विषयावर विचारमंथन करण्यात आले आहे. कायदा आणि सुव्यवस्थेच्या प्रभावी अंमलबजावणीतून देश महासत्तेकडे वाटचाल करू शकतो. कायदा आणि सुव्यवस्थेचे पालन करताना अंमली पदार्थ संदर्भातील गुन्हे हे पोलीस दलासमोर आव्हान ठरत असून यासाठी झिरो टॉलरन्स धोरण राज्याने अवलंबलंय. तसंच बदलत्या काळानुसार सायबर क्षेत्रातील गुन्ह्याची उकल करण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करणे आवश्यक असल्याचे प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी केले. महाराष्ट्र पोलीस आणि मुंबई पोलिसांनी कायम उच्च दर्जा टिकवून ठेवल्याचा अभिमान आहे. पोलीस आज भारताच्या आर्थिक विकासावर चर्चा करीत आहेत, ही अभिनंदनीय बाब असून पोलीस दलात आणखी चांगले बदल घडवण्यासाठी आजच्या कार्यक्रमात होणारे विचारमंथन महत्त्वपूर्ण ठरेल. या विचारमंथनातून येणाऱ्या नवीन उपाययोजनांचा शासन सकारात्मक विचार करेल, असंही मुख्यमंत्री श्री फडणवीस यांनी यावेळी सांगितले. यावेळी उत्तर प्रदेशचे राज्यमंत्री असीम अरुण, इंडियन पोलीस फाउंडेशनचे प्रमुख तथा मेघालयचे माजी राज्यपाल आर एस मुशहारी फाउंडेशनचे अध्यक्ष उत्तर प्रदेशचे माजी पोलीस महासंचालक ओ पी सिंह, पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला, मुंबई पोलीस आयुक्त देवेन भारती यांच्यासह विविध राज्यातील पोलीस अधिकारी उपस्थित होते.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या kartavya Lok Marathi चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.